एक गाव होतं गाव, आणि त्या गावामध्ये नुकतंच ग्रामपंचायतचं इलेक्शन झालं आणि नवीन जी आर नुसार थेट जनतेतून सरपंच निवडून आला. थेट जनतेतून नारळ वाढवायचा आणि गावचा कारभार सुरू करायचा. सगळे सदस्य ग्रामपंचायतच्या गेटमध्ये गोळा झाले. एक जुना म्हातारा ग्रामपंचायतच्या गेटमध्ये आलं. तो म्हणला, सरपंच साहेब जरा दम घ्या, माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या. सरपंच म्हणे, अजून खुर्चीत तर बसू दे, आम्ही फक्त उत्तर देणार आहे, तुम्ही विचारणार आहे, खुर्चीत तर बसू दे. उपसरपंच म्हणे, अरे देऊन टाक, बाबा विचारून विचारून काय विचारणार आहे. परंतु बाबा हुशार होता महाराज, जुना म्हातारा अतिशय हुशार. तो म्हणला, बाबा म्हणला, ये पाय तू कसा निवडून आला याच्याशी मला अजिबात घेणं देणं नाही, माझ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिल्याशिवाय तुला नारळ वाढवता येणार नाही. त्याला वाटलं बाबा विचारून विचारून काय विचारणार, बाबा विचारा. मग बाबांनी सोपा प्रश्न विचारला, म्हणे सरपंच साहेब सांगा सगळ्यात मोठं कोण? साधा प्रश्न आहे का नाही? सगळ्यात मोठं कोण? आता हे सात लाख घालून सरपंच व्हायला होतं, ते लय मूड मध्ये होतं. त्यांना बाबा सगळ्यात मोठा सरपंच. बाबा म्हणे बरोबर आहे, गावचं कोणतंही काम असू द्या सरपंच मोठाच आहे. माझ्या प्रश्नाचं उत्तर हे नाही. उपसरपंच म्हणे उपसरपंच मोठा, पाटील मोठा, एक जण म्हणला गाव मोठा, एक जण म्हणला तालुका, एक जण म्हणला जिल्हा, एक जण म्हणला राज्य, एक म्हणला देश मोठा. बाबा म्हणे तुमचं काही मोठं असू द्या, माझ्या प्रश्नाचं उत्तर हे नाही. एक तास झाला, शिपाई म्हणला चहा सांगू? बाबा म्हणे सात तारखेला माझी पेन्शन जमा झाली, अख्ख्या गावाला महापदीर चहा पाहिजे तू, परंतु माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. म्हातारा नांगाट होतं, एक तर बाप दाखवा नाही तर श्राद्ध घाला. सरपंचाला राग आला. सरपंचाने बाबाला विचारलं, का हो बाबा तुम्ही प्रश्न विचारण्याचं कारण? हे पाय भाऊ, हा पाच सात हजार लोकसंख्येचा गाव तुझ्या ताब्यात पाच वर्षासाठी द्यायचा आहे, मला तुझा मेंदू तपासायचा आहे, तुला नॉलेज किती आहे? म्हातारा हुशार होतो. मग पुढचा म्हणला देश मोठा, एक जण म्हणला आशिया खंडच मोठा, एक जण म्हणला पृथ्वीच मोठी. आता पृथ्वी मोठी म्हटल्यावर एक जण दोन मतांनी पडेल होतं, ते त्या ठिकाणी आलं. ते म्हणलं, ए म्हातारा माणूस झाला म्हणून काही टापा मारत्या का रे? पृथ्वी काय की बडी, वो तो शेष के माथे पे खडी, इसलिए कौन बडा? शेष बडा. शेष. आता शेष मोठा म्हटल्यावर एखादा थोडा काशी खंडाचा अभ्यास होता, तो म्हटला शेष काय का बडा, वो तो शिवजी के गले में पडा, इसलिए शिवजी बडे. बाबा म्हणे शिवजी मोठा नाही आणि तुमचा शेषही मोठा नाही, शंकर मोठे आहे, गुरूंचे महागुरु आहे शंकर, परंतु माझ्या प्रश्नाचं उत्तर हे नाही ना.
आता शंकर मोठा म्हणल्यावर एक जण म्हणला, शिवजी काय के बडे, वो तो कैलाश में खडे, इसलिए कोण बडा? कैलास बडा कैलास. बाबाचं उत्तर पहा कुठं चाललंय. आता कैलास मोठा म्हणल्यावर रावणाच्या वंशजाला राग आला. ते म्हणलं, बाबा, बाबाला काही तुम्ही टापा नका मारू, कैलास काय का बडा, उसे रावण ने तीन बार उखाडा, इसलिए कोण बडा? रावण बडा रावण. आता रावण मोठा म्हणल्यावर राम भक्तांना राग आला. ते म्हणलं, जय श्रीराम, बनाएंगे मंदिर मगर तारीख नहीं बताएंगे. राम भक्तांना राग आला. तो म्हणला, मेरे भगवान श्री राम ने एक ही तीर से रावण को मारा, इसलिए कौन बडा? राम बडा. आणि रामापेक्षा रामाचं नाव मोठं आहे. बाबा म्हणे, माझ्या प्रश्नाचं उत्तर हे नाही. राम सुद्धा माझ्या हिशोबाने मोठा नाही, शंकर सुद्धा माझ्या हिशोबाने मोठा नाही. रामजी काय के बडे, वो तो संत वशिष्ठ जी के चरणों में पड़े, इसलिए कौन बडा? संत मोठे. संतांनी आपणाला देव दाखवला, संतांनी राम सांगितला, संतांनी कृष्ण सांगितला, म्हणून मोठं कोण आहे? बाबा म्हणे, त्या संतांचं सांगू नका आणि पंतांचंही सांगू नका. दुपारचे दीड वाजले. सदस्य म्हणे, भूक लागली. म्हणे, सगळ्यांना मी मस्त शुद्ध शाकाहारी जेवण करणार. बाबा म्हणे, माझ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर द्या. मग एक आमचा माळकरी त्या ठिकाणी आला. त्या माळकऱ्यांनी परिस्थिती समजावून घेतली आणि सांगितलं, बाबा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर एक हजार एक टक्का माझ्याकडे, एक हजार एक टक्का. त्यांनी सांगितलं, बाबा, संत काय के बडे, संत काय के बडे, वो तो अपने माँ बाप के पेट से पड़े, इसलिए कौन बड़ा? धन्य माता पिता तयाची.